कारण त्यांनी आजपर्यंत अतिशय चांगलं असं योगदान आम्हाला दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांना एक गोष्ट सांगू शकतो की कारण अ, हैदराबाद अ,
अनेक वर्षापासून.
उभी राहतील. वादळ येतील, संकट उभं राहतील, पण जिद्दीला झुकवणारा अजून जन्मला नाही. मनात विश्वास असेल तर आकाशही वाकतं. स्वप्न फक्त पाहायची नसतात तर जग जिंकून दाखवायची असतात. आणि सोलापूरकरांचं हे स्वप्न साकार होताना आपण सर्वजण आज याची देही याची डोळा पाहतोय. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दिलेला शब्द शब्दपूर्ती वचनपूर्तीचा आनंदाचा ऐतिहासिक सुवर्णक्षण सोलापूरकर अनुभवतायत. मान्यवरांना विनंती करते आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वांचं अभिनंदन स्वागत करतोय. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. आज स्टार एअरलाईन या कंपनीच्या माध्यमातून आपल्याला मुंबई सोलापूर ही विमानसेवा प्राप्त झालेली आहे. आज आपण आता व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं मनस्वी स्वागत करतो आहोत. सर्वप्रथम स्वागत करतील सं घोडावत इंटरप्राइजेसचे अध्यक्ष आदरणीय श्री संजयजी घोडावत सर यांना मी विनंती करते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपण स्वागत करावं, यांचा सत्कार करावा. या स्वप्नवत उपक्रमाच्या साकारामागे महाराष्ट्राच्या जनतेचे लाडके, नेहमी दूरदृष्टीनं निर्णय घेणारे, जनतेच्या समस्यांना मनाशी जपून त्याचं निराकरण करणारे, त्यांची कार्यशैली म्हणजे निर्णय क्षमता, प्रामाणिकपणा आणि वेग यांचं अद्वितीय असं मिश्रण, राजकारणात स्थैर्य, प्रशासनात प्रामाणिकता आणि नेतृत्वात विश्वास, हे तीन मूल्य ज्या व्यक्तिमत्वांची ओळख बनलेली आहेत, असे सोलापूरच्या विकासासाठी ज्यांचा पाठिंबा आहे, लाडके आहेत, असे मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न झालेला आहे. यानंतर आदरणीय श्री नागरी विमान वाहतूक व सहकार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचा सत्कार सोलापूर विमानतळ प्राधिकरणाच्या श्रीमती अंजनी कुमारी मॅडम यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. जोरदार टाळ्यांनी आपण मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचं स्वागत करूया. त्यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं खरं तर सोलापूरकर आजचा हा सोहळा.
सन्मान करूया आणि त्यानंतर कार्यक्रमामध्ये पुढे जाऊया. विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक आदरणीय सी एन वंजारा सर यांच्या शुभ हस्ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचा सन्मान आपण करतो आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व मंत्री महोदयांचं स्वागत करूया, सर्व लोकप्रतिनिधींचं स्वागत करूया आणि विशेष आपण सर्व सोलापूरकरांचं सहर्ष स्वागत. यानंतर स्वागतपर भाषण आणि प्रस्तावना सादर करण्याची मी विनंती करते श्रीमती अंजनी कुमारी मॅडम यांना.
नमस्कार.
माईक.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस महोदय, माननीय केंद्रीय राज्यमंत्री नागरिक उड्डयन भारत सरकार श्री मुरलीधर मोहोळ महोदय.
सोलापूर ग्रामीण पोलीस दल नूतन पोलीस ठाण्याच्या इमारतीचा ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते खरं तर लोकार्पण उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते. या पाच इमारतींच्या संदर्भातील एक छोटासा व्हिडिओ ध्वनी चित्रफित आता आपल्याला पाहण्यात येईल. कृपया व्हिडिओ प्ले करावा. आज माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या पाच नूतन पोलीस ठाण्यांच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीनं संपन्न झाला. या पाच ठाण्यांमध्ये वैराग, पांगरी, बार्शी, कुर्डुवाडी आणि मोहोळ या ठाण्यांचा समावेश आहे. या इमारती शासकीय निधींमधून उभारण्यात आलेल्या असून पोलीस दलाला अधिक कार्यक्षम, सक्षम आणि जनतेच्या सेवेत सदैव तत्पर ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व अत्याधुनिक सुविधा यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या नव्या इमारतींमुळे पोलीस दलाला अधिक चांगलं कार्यपरिसर प्राप्त झालाय. त्यातून पोलिसांचं मनोबल उंचावणार आहे आणि जनतेचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ होणार आहे.
केवळ ही इमारतींची सुरुवात नाही, तर सुरक्षिततेच्या, विश्वासाच्या आणि विकासाच्या नव्या पर्वाचा शुभारंभ आहे. या नव्या इमारतींच्या माध्यमातून पोलीस दलाला अधिक बळ, अधिक क्षमता आणि अधिक प्रेरणा मिळणार आहे. त्याचा कायदा आणि सुव्यवस्था राखताना जनतेला त्याचा फायदा होईल. सुरक्षेचा नवा आत्मविश्वास आणि विश्वासार्ह पोलीस दलाची अनुभूती होईल. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील काही कामं प्रगतीपथावरील प्रगतीपथावर आहेत. त्यापैकी पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकरिता एकशे आठ निवासस्थानांचं बांधकाम रुपये एकशे तीन पूर्णांक वीस कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर पंचवीस निवासस्थानांचं बांधकाम पंधरा पूर्णांक बावन्न कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकरिता एकशे पंचाहत्तर निवासस्थान त्रेपन्न पूर्णांक चौदा कोटी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्यासाठी चाळीस निवासस्थान अकरा पूर्णांक पासष्ट कोटी. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण तथा कल्याण महामंडळांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील नियोजन स्तरावरील कामं पोलीस आयुक्त सोलापूर ग्रामीण, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण या मंद्रुप यासाठी पोलीस स्टेशन इमारत बांधकामांची कामं देखील ऑनगोईंग आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या कार्यक्रमांना, या कामांना शुभेच्छा देणार आहोत. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण ज्या क्षणासाठी आवर्जून एकत्रित आलेलो आहोत त्या मान्यवरांचं भाषण, त्या मान्यवरांचं मनोगत आपण ऐकणार आहोत. सर्वप्रथम
नुकसान झालं. पुन्हा एकदा बीजीएफ करायला लागलं तर शेवटी ते हे विमानसेवा कधी चालू होणार? तेव्हा माझ्या
कल्याण महामंडळांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील
ऐतिहासिक असा दिवस आहे की ज्या दिवसाची सोलापूरवासीय गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत होते. आणि साहेब, आपण पहिल्यांदा मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि पहिल्यांदा सोलापूरमध्ये आलो तेव्हा माझ्या पत्रकार बांधवांचा पहिला प्रश्न होता की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार, त्यासाठी आपण काय करणार, असा पहिला प्रश्न मला सोलापूरच्या पत्रकार बांधवांचा होता. आणि मला आज मनापासूनचा आनंद आहे, सोलापूरची विमानसेवा चालू झाली. काही दिवसापूर्वी गोव्याची गोव्याला जाणारं विमान या सोलापूरच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं. पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता, गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय पण मुंबईला मुंबई सोलापूर कधी चालू होणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. असा एक प्रश्न नाही की ज्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर नाही. त्यामुळे सातत्यानं आमचे सगळे विरोधक जेव्हा जेव्हा त्यांना प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तेव्हा आमचे सगळे विरोधक पुन्हा तोंडावर पडण्याचं काम त्यांचं होतं. असे महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि महाराष्ट्राला विकासाकडे गतिमानतेनं घेऊन जाणारे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मी मनापासून स्वागत करतो. ही विमानसेवा चालू होत असताना दुसऱ्या एका माणसाला आमचा सातत्यानं त्रास होता आणि सातत्यानं हे विमानसेवा कधी चालू होणार अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याकडे मांडत होता. आमचे खूप जवळचे मित्र आहेत, पण आता आमचे ते नेते पण आहेत. जे केंद्रीय विमान आणि उड्डयन राज्यमंत्री आहेत ते आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांना पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं होतं की मुंबईची विमानसेवा कधी चालू होणार आहे याचं उत्तर द्या. त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आज त्यांनी दिलेलं आहे. ते माझे मित्र आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांचंही मी मनापासून स्वागत करतो. परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि आमदार माजी मंत्री सन्माननीय सुभाषरावजी देशमुख साहेब, आमदार सन्माननीय विजयरावजी देशमुख, आमदार सन्माननीय सचिन कल्याणशेट्टी, आमदार सन्माननीय देवेंद्रजी कोठे, या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय नरसिंग मेंगजी, विमानतळ प्राधिकरण अधिकारी सन्माननीय सगळेच विमान प्राधिकरण अधिकारी सन्माननीय माजी खासदार सिद्धेश्वर महाराजजी स्वामीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या शहरच्या अध्यक्षा सन्माननीय रोहिणीताई, जिल्ह्याचे आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे दोन्ही अध्यक्ष, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्माननीय, सगळ्यांची नावं घेणं अपेक्षित आहे असे सगळेच सन्माननीय, पण ज्यांच्या कंपनीचं विमान या ठिकाणी आज मुंबई टू सोलापूर आणि सोलापूर टू मुंबई आणि सोलापूर टू बेंगलोर अशा उड्डाण प्रशासनानं रात्रंदिवस मेहनत केली, आम्ही सगळेजण त्यामध्ये होतो, पण एकही कॅज्युअल्टी सर झाली नाही, एकही या महापुरामध्ये एकही मृत्युमुखी आपल्या कोल्हापूरच्या या पूर पूर ग्रस्त परिस्थितीमध्ये झालं आलं झालं नाही, याचा आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. परंतु बाकी आणखीन काही ठिकाणी झाल्या असतील, परंतु पुरामध्ये आणि हे सगळं होत असताना आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतो काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी प्रचंड भीतीच्या वातावरणामध्ये होता. आता आम्ही पुन्हा कसं उभं राहू? आमचं शेत वाहून गेलं, आमच्या पिकाचं नुकसान झालं, आमच्या घरादारामध्ये पाणी आलं, घरातल्या वस्तूंचं नुकसान झालं. पुन्हा एकदा आपण सगळे मिळून हात वर करून मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करू. एकदा सगळ्यांनी जोरदार आपण टाळ्या वाजवू. साहेब, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा संकट आलं आपण सातत्यानं उभं राहिला, पण अनेक आमचे विरोधक या ठिकाणी आले, पूर पाहणी असेल आणि अन्य जेव्हा जेव्हा आले, काही तर असे नेते साहेब आले, दोन तासामध्ये चार जिल्ह्याचा दौरा केला आणि हा दौरा केल्यानंतर मागणी केली की दहा हजार कोटीचं पॅकेज आमच्या दुष्पूरग्रस्त जनतेला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्या नेत्यांनी मांडली. पण मला सांगायला अभिमान वाटतो साहेब, दहा हजार कोटी रुपये मागणाऱ्या लोकांच्या समोर आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपण साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आमच्या ज-, या शेतकरी बांधवांसाठी आपण दिलं आणि शेतकरी आज शासन माझ्या पाठीशी आहे असा ठामपणे शेतकऱ्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला. त्यामुळे आम्ही सगळेजण पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे, अतिवृष्ट झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. साहेब, आपण जी सगळी मदत करताय, पहिल्या टप्प्यातली सगळी मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार पोचली, पण आम्ही सगळ्या समाजसेवी संस्थांनी, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, अनेक एन जी ओनी सगळी मदत आमच्या पूरग्रस्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आजही सर आम्ही प्रशासनाच्या वतीनं दिवाळी तोंडावर आहे, प्रत्येक बाधित कुटुंबाला दिवाळी सुखाची समाधानाची जावी म्हणून आम्ही प्रत्येकाच्या घरी दिवाळीचा लागणारं सगळं साहित्य साहेब प्रशासनाच्या वतीनं आम्ही देतोय. आणि साहेब, अख्ख्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचे आपण भाऊ देवाभाऊ आहात. या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही देवाभाऊंच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं आमच्या बहिणीला दिवाळीची भाऊबीज देण्याचे काम या निमित्तानं आम्ही करणार आहे आणि त्याची तयारी आमच्या प्रशासनाने या निमित्तानं केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी खाली बसा, आपण आपण खाली बसून भाषण ऐका, चिंता करू नका, त्याही बहिणीला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय करतील. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण सातत्यानं पाहत असताना साहेब, मी या ठिकाणी अधिकचं बोलणार नाही.
पण आपल्याला माझी मनापासूनची विनंती आहे, आता सोलापूर शहराचे जवळजवळ सगळे प्रश्न आपण सोडवत आणलेले आहेत. खास करून आता विमानसेवेचा प्रश्न सुटला, त्यासोबत साहेब सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडवत आहे आणि सोलापूर शहराला चोवीस तास पाणी देण्यासाठी लागणारी समांतर पाईपलाईन आता पूर्ण झाली. पाखणीमध्ये पा-, वॉटर ट्रीटमेंट प्लांटच्या आता जमिनीचा विषय मार्गी लागतोय आणि आठशे बहात्तर कोटी रुपयेचं शहरातल्या अंतर्गत पाईपलाईनचं काम आता मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. माझी विनंती साहेब आपल्याला एवढीच आहे, आता आपण निवडणुकीच्या अगोदर फक्त इंटरनल पाईपलाईनचं टेंडर आपण करून सोलापूरवासियांना द्यावं अशी माझी विनंती या निमित्तानं आहे की आमचे सोलापूरवासीय चोवीस तास त्या जनतेला पाणी मिळेल असं व्यवस्था आपण सगळे मिळून उभी करूया. आज या ठिकाणी साहेब अनेकदा दोनच विषय सांगतो आणि मी थांबतो. सोलापूरच्या डीपी प्लॅनचा विषय आहे. या डीपी प्लॅनमध्ये अनेक अडचणी सर आहेत. माझी विनंती आहे आपण या डीपी प्लॅन आता थांबवून त्याला पुन्हा हा डीपी प्लॅन आपण चांगल्या पद्धतीनं करून घ्यावा अशी सगळ्या सोलापूरच्या जनतेची मागणी आहे. त्याही संदर्भात आपण लक्ष घालावं आणि सोलापूर शहरातल्या सगळ्या पूरग्रस्त सगळ्या लोकांच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून आपण सातत्यानं उभं राहत आहे अशीच भूमिका सातत्यानं आपण ठेवावी. पुन्हा एकदा आम्ही सोलापूरवासीय आपले साहेब मनापासून आभार मानतो. आपण दिलेला प्रत्येक शब्द आपण पाळला आणि या सोलापूरच्या जनतेच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. आपण पहिल्यांदा विमानाच्या बाबतीत बोललो साहेब, आपण I T पार्कच्या संदर्भात आपण घोषणा केलेली आहे. आम्ही जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे, जागा आता अंतिम टप्प्यात आणलेली आहे. एकदा विमानसेवा झाली, पाणी आलं, बाकी सगळ्या व्यवस्था उभ्या राहिल्यात. साहेब आपण शक्तीपीठ करताय, आता फक्त या ठिकाणी.
एस पी म्हणाले की तिरुपती. धन्यवाद.
विमानतळ हे तर आम्ही हा प्रयत्न सुरू केला. शहराचा विकास जर.
आज पालकमंत्री महोदय जयकुमारजी गोरे साहेब यांचा वाढदिवस आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना अभिनंदन करूया. जीवेत शरदः शतम अशा शुभेच्छा तमाम सोलापूरकरांच्या वतीनं आम्ही आपल्याला देतो आहोत. आधी केले आणि मग सांगितले, बोलण्यापेक्षा कृती श्रेष्ठ ही ओळ ज्यांच्यासाठी सार्थ ठरते असे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब. अगदी सोलापूरला झालेली अतिवृष्टी असेल किंवा सोलापूरच्या विकासासाठी ठोस निर्णय घेणं असू दे, हे तत्परतेनं ज्यांनी करून दाखवलं असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मार्गदर्शन आता आपण ऐकणार आहोत. सुसंस्कृत, दृढ आणि सक्षम नेतृत्वामुळे महाराष्ट्र राज्यानं प्रगतीचा नवा अध्याय खरं तर लिहिलेला आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं. त्यांना मी विनंती करते या विराट जनतेसमोर आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज मुंबई ते सोलापूर या विमान सेवेच्या शुभारंभाकरता मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे नागरी उड्डयन राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळजी, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अत्यंत कार्यक्षम पालकमंत्री आणि ज्यांचा आज जन्मदिवस आहे असे जयकुमार गोरेजी, आमचे मित्र आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रताप सरनाईकजी, आपले सोलापूरचे ज्येष्ठ आमदार सन्माननीय सुभाष बापू देशमुखजी, विजय मालक देशमुखजी, त्याचप्रमाणे युवा आमदार सचिन कल्याण शेट्टीजी, देवेंद्र कोठेजी, या ठिकाणी आपले माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, दिलीप मानेजी, राजेश्वर शिवदरेजी, नरसिंग मेंगजी, शशिकांत चव्हाणजी, अमोल शिंदेजी, रोहिणी तडवळकर, शहाजी पवार, ज्यांनी ही विमानसेवा सुरू केली ते स्टार एअरचे श्री संजय घोडावत, त्याचप्रमाणे एअरपोर्ट अथॉरिटीच्या श्रीमती अंजली कुमारी, आपले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, श्री सुनील फुलारी, एम राजकुमार, अतुल कुलकर्णी, सचिन ओंबासे, कुलदीप जंगम आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस सोलापूरकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. अलीकडच्या काळामध्ये एखाद्या शहराचा विकास जर करायचा असेल, एखाद्या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती करायची असेल, उद्योग आणायचे असतील, तर सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ती हवाई सेवा आहे. आज उद्योजक पाहतात कुठला जिल्हा हवाई सेवेने जोडलेला आहे, कुठे विमान उतरत आहे, कुठे फंक्शनल एअरपोर्ट आहे आणि त्या आधारावर मोठ्या प्रमाणात उद्योजक आपल्या गुंतवणुकीचा निर्णय करतात. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात निर्यात सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपण जगाच्या मार्केटशी जोडलो जातो आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला विकासाकडे जायचं असेल तर फंक्शनल एअरपोर्ट असणे आणि एअर कनेक्टिव्हिटी असणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि या सोलापूरमध्ये तर अनेक वर्षांपासनं एअरपोर्ट होतं, पण ते एअरपोर्ट चालत नव्हतं. पहिल्यांदा अनेक वर्षापूर्वी एअर सेवा सुरू झाली, ती सात दिवसात बंद झाली. दोन हजार नऊ साली सुरू झाली, मग ती पुन्हा बंद झाली. अशा पद्धतीनं या ठिकाणी एअर सेवा, हवाई सेवा ही काही सुरू होऊ शकत नव्हती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा नंतर आम्ही हा प्रयत्न सुरू केला की सोलापूरसारखं महत्त्वाचं शहर याच्या आसपास कुठेही फंक्शनल एअरपोर्ट नाही आणि जोपर्यंत इथलं एअरपोर्ट आपण सुरू करत नाही तोपर्यंत हा शहर आणि हा जिल्हा जो पर्यटनाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. एकीकडे या ठिकाणी ही संतभूमी आहे, पंढरपूरला पांडुरंग आहे, इकडे सिद्धरामेश्वर आहेत, बाजूला त्या ठिकाणी आई तुळजाभवानी आहे. सगळी शक्तिपीठं जिथे आहेत त्या ठिकाणीही एअर कनेक्टिव्हिटी नसली तर जी काही भक्तमंडळी देशभरातनं यायची असतात ती येत नाहीत किंवा त्यांच्या येण्याचा ओघ हा कमी होत असतो. आणि म्हणून हे एअरपोर्ट सुरू केलं पाहिजे हा प्रयत्न आम्ही सुरू केला. त्याच्यामध्ये जेव्हा एअरपोर्ट अथॉरिटीची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही एअरपोर्टचं काम हाती घ्यायला तयार आहोत, त्याचं नूतनीकरण करायलाही तयार आहोत, पण.